या देशामध्ये पोलीस सुरक्षित नाहीये, सामान्य नागरिक सुरक्षित नाहीये, तसेच भारतीय जवान देखील सुरक्षित नाहीये. कारण एका CRPF जवानाला अमानुषपणे मारहाण होते, ती पण कुणाकडून? कावडी, कावडी जे कावडी आहेत त्यांच्याकडून ही मारहाण झाली आहे. मिर्जापूर रेल्वे स्टेशनवर 7 ते 8 कावडींनी CRPF जवानाला मारहाण केली, खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाण करत असताना CRPF जवान उठला, पुन्हा एकदा त्यांचा प्रतिकार करायला लागला, तर पुन्हा एकदा त्या कावडींनी त्याला मारहाण केली. धर्माच्या नावावर भारतामध्ये अनेक ठिकाणी वावरत आहेत, मात्र पोलीस प्रशासन त्यांच्यावर एक किरकोळ कारवाई करते आणि त्यांना रिहा करते. असाच प्रकार हा मिर्जापूरमध्ये देखील घडलाय. CRPF जवानाला मारहाण होते, त्याला खाली पाडून मारले जात आहे आणि त्या कावडींना त्यांच्यावर FIR दाखल होते, त्यांना अटक होते आणि काही वेळातच त्यांची सुटका देखील होते. म्हणजे या देशातला CRPF जवान असेल, पोलीस असेल आणि सामान्य नागरिक असेल, यांचा जीव मात्र या राजकीय नेत्यांसाठी, या सत्ताधाऱ्यांसाठी कवडी मोलाचा झालाय. त्यासाठी या कावडीवर कडक कारवाई झाली पाहिजे, असंच आपण सर्वांनी आता आवाहन केलं पाहिजे.